आपण पाहत आहात Tiranga news Maharashtra channel.
नमस्कार, मी Pranil Gilda, sub divisional police officer, Miraj विभाग. रस्ता सुरक्षा अभियान 2025च्या अनुषंगाने या संपूर्ण महिन्याभरामध्ये सांगली जिल्हा पोलीस दल, सांगली वाहतूक शाखा, मिरज वाहतूक नियंत्रण शाखा यांच्याकडून अनेक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. त्यामध्ये प्रामुख्याने रक्तदान शिबिर, नेत्रचिकित्सा शिबिर, घोषवाक्य स्पर्धा, निबंध स्पर्धा, त्यासोबतच पोस्टर कॉम्पिटिशन, सोबतच वेगवेगळ्या शाळांमध्ये प्रबोधनात्मक कार्यक्रम, वाहन चालक यांच्यामध्ये वाहतूक नियमाविषयी अवेअरनेस. वर्षभर आम्ही वाहतुकीच्या कारवाई तर करत असतो, मात्र रस्ता सुरक्षा अभियानच्या अनुषंगाने रस्ते अपघात कमी होणे, सोबतच वाहतुकीच्या नियमांचं सर्वांनी योग्य पद्धतीने पालन करणं यासाठी या वेगवेगळ्या उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं. माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे सर, अपर पोलीस अधीक्षक रितू खोकर मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली हे सर्व उपक्रम जे आहेत ते जिल्हाभर राबवण्यात आले. त्यामध्ये प्रामुख्याने सांगली जिल्हा वाहतूक नियंत्रण शाखेचे मुकुंद कुलकर्णी साहेब तसेच मिरज वाहतूक नियंत्रण शाखेचे सुनील गिड्डे साहेब यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने हे सगळे उपक्रम बजावलेले आहेत. 36व्या रस्ता सुरक्षा अभियानाच्या अनुषंगाने आम्ही सर्व नागरिकांना हे आवाहन करू इच्छितो की सर्व नागरिकांनी रस्ता सुरक्षेच्या अनुषंगाने वैयक्तिक जबाबदारी एक सुजाण नागरिक म्हणून आपली जी आहे ती पार पाडावी, सोबतच सर्व वाहतुकीच्या नियमांचं योग्य पद्धतीने पालन करावं.